नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. होळीचा सण संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. केवळ हा सण साजरा करण्याच्या प्रत्येक राज्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. मात्र वाढते शहरीकरण आणि कामधंद्याच्या निमित्ताने एका राज्यातून दुसऱ्या राज्यात स्थलांतर केल्यामुळे होळी खेळण्याच्या परंपरेचे देखील स्थलांतर झाले. आपल्याकडे होळी म्हणजे रंग हे समीकरण आहे. मात्र होळी सणाची महाराष्ट्राची परंपरा वेगळीच आहे. महाराष्ट्रात होळी सणाच्या दिवशी म्हणजेच होळिका पौर्णिमेला होलिका दहन केलं जातं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी काही ठिकाणी होळीची राख एकमेकांना लावली जाते आणि होळी नंतरच्या 5 दिवसांनी रंगपंचमीला रंग खेळण्याची पद्धत आहे. त्यामुळे रंग खेळण्याचा नेमका दिवस कोणता याबाबत अनेक लोकांच्या मनात गोंधळ निर्माण होतो. उत्तर भारतात होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी रंग खेळले जातात. या परंपरेचा प्रवाह कालानुक्रमे महाराष्ट्रात देखील वाढत गेला आणि होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे धुळवडाच्या दिवशी रंग खेळण्याची सवय लोकांना लागली. त्यामुळे काही जणांना धुळवड आणि रंगपंचमी हे दोन्ही सण एकच असल्याचा गैरसमज होतो. फाल्गुन शुक्ल पौर्णिमेच्या दिवशी होलिका दहन केलं जातं. होलिका दहन झाल्यानंतर त्या होळीची उरलेली राख दुसऱ्या दिवशी एकत्र केली जाते आणि त्या राखेने दुसऱ्या दिवशी सकाळी गावागावात धुळवड खेळली जाते. या राखेमध्ये थोडी माती टाकून नातेवाईक, मित्रमंडळी यांच्या अंगाला ती राख लावली जाते. अनेक गावांमध्ये आजही अशा प्रकारे धुळवड खेळली जाते. होळीपासून पाचवा दिवस म्हणजे फाल्गुन पंचमीचा दिवस. हा दिवस रंगांची उधळण करून खेळण्याचा असतो. दुसऱ्यांना त्रास होणार नाही अशा बेताने सौम्य रंगाने रंगून या सणाचा आस्वाद लुटावा. रासायनिक रंग लावून किंवा कोणाच्या मनाविरुद्ध रंगपंचमी खेळून कोणाला गालबोट लागणार नाही याची काळजी घ्यावी. नाशिक शहरात रंगपंचमीच्या दिवशी रहाडी परंपरा जोपासली जाते. पेशवे काळापासून असणाऱ्या या रहाडीची ही परंपरा रंगपंचमीचे वैशिष्ट्य आहे. उत्तर भारतात फुलांची होळी खेळली जाते. एकूणच होळीचा सण पंचमहाभूतांशी जोडणारा आहे. होळी दहन करून अग्निपूजा करतो. मनात एखाद्याबद्दल राग असेल तर तो त्याच्या नावाने शिमगा करतो.
धुळवड खेळून मातृभूमीशी नाते प्रस्थापित करतो. रंग आणि पाण्याने प्रदूषित मन धुतले गेले की सच्चेपणाचे तेज देऊन बरोबर 15 दिवसांनी उंचच उंच गुढी उभारून आकाशाशी नाते जोडतो. असे मानले जाते की रंगपंचमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने राधा राणीसोबत रंग खेळले होते. त्यामुळे रंगपंचमीच्या दिवशी कृष्णासोबत राधेचीही विशेष पूजा केली जाते. मंदिरात भजन कीर्तनाने रंग भरला जातो. ही पूर्वापार चालत आलेली परंपरा आहे. या परंपरेमागचं कारण म्हणजे या दिवशी श्रीकृष्ण आणि राधा राणीला रंग अर्पण केला जातो. अनेक ठिकाणी रंगपंचमीला अबीर गुलालाची उधळण करून मिरवणूक काढली जाते. त्याला गेर असं म्हणतात. शास्त्रानुसार हा सण वाईट शक्तींवर विजय मिळवण्याचा दिवस मानला जातो. रंगपंचमीचे महत्त्व असे मानले जाते की या दिवशी गुलालाचा वापर केल्याने माणसातील पुण्यगुण वाढतात, सोबतच प्रतिशोध किंवा वाईट गुण नष्ट होतात. म्हणून या दिवशी अबीर गुलालाचे रंग अंगावर उधळले जातात. मित्र आणि नातेवाईकांना गुलालाची उधळण केली जाते. घराघरात रंग खेळण्याबरोबरच विविध प्रकारचे पदार्थ तयार करून देवाला नैवेद्य अर्पण केला जातो. आपल्या भारतीयांना हा उत्सव प्रिय असल्याने एक सण एक दिवस पुरणार नाही हे जाणून धर्मशास्त्राने 5 दिवसाच्या सोहळ्याची आखणी केली असावी. शेवटी आनंद महत्त्वाचा, मग तो 5 दिवसाचा असो किंवा एक दिवसाचा, नाहीतर एका क्षणाचा, तो पुरेपूर अनुभवणं गरजेचं आहे. धन्यवाद.